सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता सकाळी उठल्या उठल्या दिवसाची सुरुवात एक ग्लास गरम पाण्याने होते. त्यानंतर मग लगेच सुमितचा टिफिन बनवायला घेतला आणि आज सुमितला द्यायची होती सोयाबीन वडी, कारण तो मला त्याला जे दुसऱ्या दिवशी लागते ते अगोदरच्या दिवशी मला सांगून ठेवत असतो. आणि त्याच्या दोन तीन भाज्या अशा फेवरेट आहे, जे की आलूची भाजी, सोयाबीन वडी आणि आलूचा पराठा, असे दोन तीन पदार्थ आहेत जे की मला तो सांगतो. आणि सॅटर्डेला इडली आणि डोसा असे आवडीचे पदार्थ तो मला सांगत असतो. आणि सगळ्यात फेवरेट त्याची आलूची भाजी आहे. तर आता बघा, सोयाबीन वडी साध्या साध्या पद्धतीने केलेली आहे, कारण मसाला टाकून किंवा कांदा टमाटर टाकून त्याला आवडत नाही. आणि सकाळी एवढी जास्त गडबड राहते की व्हॅनवाला अगदी व्हॅनवाले भाऊ साडेसहा वाजताच येऊन हॉर्न वाजवणं चालू करतात आणि एकदम दांदरल्यासारखं होऊन जातं. तर आता याच्यामध्ये तिखट, हळद पावडर आणि नमक असे तीनच हे टाकलेले आहे मी आणि खरंच टेस्टी लागते, कारण आधी मी त्याला उकडून घेतलेलं आहे, नंतर कट केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग त्याला मोठ्या साईडच्या होत्या म्हणून कट केल्या. त्यानंतर मग बाकीची कामं आवरली, सुमित स्कूलमध्ये गेला आणि मग आज मला लवकर स्वयंपाक केला मी आज, कारण आज मला भरपूर कामं होती एक्स्ट्राची, म्हणून मग मी आज लवकर स्वयंपाक केला. आज दुपारच्या जेवणात भेंडीची भाजी, वरण आणि भात आणि इकडे पालक पराठे असे हो असं जेवण होतं आजचं दुपारचं. त्यानंतर मग मला गोपालदादांनी खूप सारी माती आणून दिली आणि तुम्हाला जे म्हटलं आहे मी आता तेच माझं आज दुपारभरचं काम होतं, म्हणून मग मी स्वयंपाकाचं पटकन आवरून घेतलं, कारण ही कामं करायला बसलं की मग आपली इकडची कामं राहून जातात. तर बघा इथे कबाडपासून जुगाड असं माझं काम चालू राहते, कारण मला गार्डनिंगची खूप जास्त आवड आहे. आणि दुपारचा जेव्हा दुपारचा म्हणा की केव्हाचाही म्हणा, मला जेव्हाही फ्री वेळ मिळाला तर मी माझ्या गार्डनिंगमध्येच म्हणजे इकडे प्लॅन्ट्सच्या मागं जास्त लागलेली राहते. तर इथे बघा एका बकेटमध्ये म्हणजे माझ्याच पोर्चमध्ये एका बकेटमध्ये छान असं टमाटरचं झाड लागलेलं आहे आणि हे दर म्हणजे दर सीझनवारी याच्यामध्ये निघतं, कारण याच्यामध्ये याचं बी पडलेलं राहतं. आणि याच्यामध्ये शेवंतीचं झाड होतं आणि इथे टमाटरचं झाड लागलं आणि त्याला भरपूर असे टमाटर आलेले आहे. आणि छोटं म्हटलं म्हणजे एकाच फांदीला दहा दहा असे येतात. नंतर त्याची चटणी खूप टेस्टी लागते, तर मी तुम्हाला नंतर शेअर करणारच. आणि घराच्या अगदी बाजूला अळूची पाने बघा किती सारी लागलेली आहे. तर आता मी वरून बघतच होती की अळूच्या पाण्याची वडी बनवावं की काय विचार चालू होता माझा. त्यानंतर मग बऱ्याच प्लॅन्ट्सची माती कमी झालेली होती, तर जुन्या प्लॅन्टला पण देणं होतं आणि नवीनमध्ये पण त्याची अरेंजमेंट कर करायची होती. तर आता ह्या कामाला मला बराच वेळ लागणार होता. तर त्याच्यानंतर मग मी हे ऑनलाईन बोलवलेल्या आहेत, तर यालाही छेद वगैरे करून घेतले आणि ह्या ज्या ऑइल कॅना आहेत याला छान आकारात कट करून घेतले. आणि हे कट करण्यासाठी सुद्धा मी ऑनलाईन एक कटर केलेलं आहे मिशोवरून. तुम्हाला जर त्याची लिंक हवी असेल तर कमेंट करा. आणि भरपूर अशा कॅनी मी जमा केलेल्या होत्या आणि माझ्याकडे जेवढे जमा होतात तेवढा मी कबाडवाल्याला कधीच विकत नाही आणि कोणतंच काही मी विकत नाही, त्याचं मी युजफुलच वापर करते. आणि त्याच्यानंतर मग मी बाकीचे कामं आवरून सगळं जेवण वगैरे सगळं झालं आणि आवरलेले कामं सगळे आवरून घेतले. त्याच्यानंतर मग माती भरायला प्लांट्समध्ये सुरुवात केली आणि मी याच्यामध्ये थोडीशी माती, रेती आणि थोडंसं शेणखत असं सगळं मिक्स करून टाकते. तर बघा आता मी रेती माती थोडंसं केलेलं आहे आणि शेणखत मी याच्यानंतर टाकणार आहे. तर आता तुम्ही म्हणाल की एवढे सारे झाड आहे, तर प्रत्येक सीझनवारी माझे झाड असे हेल्दी फुलदीच राहतात, एकदम फुललेले दिसतात. आणि या याचं असं आहे की मी या झाडांना फक्त शेणखत देते, मी दुसरं कोणतंही खत देत नाही, फर्टिलायझर नाही, काहीच नाही. तर माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगत आहे की आता मी आम्ही या नवीन घरी पाच ते सहा वर्ष झाले राहायला आलेलो आहे. तर मी जेव्हापासून हे गार्डनिंगचं काम सुरू केलेलं आहे तर तेव्हापासून मी तेच खत वापरते. आणि आमच्या आजूबाजूनी जेवढेही लोकं राहतात आणि खत मला विकत आणायचं काम पडत नाही, कारण माझ्याचकडे दुग्ध व्यवसाय असल्यामुळे खत माझ्याकडे भरपूर असं मिळून जातं. आणि आम्ही हे खत शेती वगैरेसाठी विकतो आणि ऑफलाईन तर हे शेणखत आम्ही विकतो. पण आता माझा विचार चालू आहे की ऑनलाईनसुद्धा आपण हा बिझनेस करायचा का, कारण शहरभागी अजिबात हे खत मिळत नाही, त्यासाठी विचार चालू आहे. तर मग मी नाईटला बघा अशी तिळाची पट्टी बनवून घेतली आणि आता ही गरम गरमच होती म्हणून मी याला फॅनखाली ठेवली थोडा वेळ. त्यानंतर मग नाईटला आलूची भाजी, डाळ भाजी असा बेत होता. आणि डाळ भाजी यांना आवडते आणि मुलांना आलूची भाजी आवडते म्हणून आज दोन भाज्या होत्या. आणि दुपारचे भरपूर असे पराठे होते आणि कणिक मी तरीसुद्धा मळलेलं होतं, तर कणिक खूप जास्त झालेलं होतं. तर त्याचा मी बघा आता छान असा रोडगा बनवती आहे. तर खायला खूप टेस्टी लागतो. आतमध्ये मी लेअर केलेले आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर तेल टाकून थोडंसं पीठ टाकून त्याला पॅक केलेला आहे आणि मग त्याच्यानंतर आणखी वरून तेल टाकून त्याला गोल राऊंडमध्ये असा केलेला आहे आणि आतमधून छान लेअर येतात त्याला आणि छान पकवला त्याला. आणि त्याच्यामध्ये चार पाच असे छेद करायचे मधात आणि त्याच्यामध्ये तेल टाकून तो व्यवस्थित असा होऊ दिला आणि खरंच खायला एक नंबर लागतो. तर आता हेच रेसिपी मी इंस्टाग्रामवर माझ्या इंस्टाग्राम I डीवर अपलोड केली होती सहा ते सात महिन्या अगोदर. तर खरंच तुम्हाला विश्वास बसणार नाही, तर त्याला वन मिलियन व्ह्यूज आलेले होते. तुम्हाला विश्वास बसणार नाही तर मी तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याचा व्ह्यूज नक त्याची व्ह्यू नक्की शेअर करणार आणि तुम्ही बघा आणि नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप टेस्टी लागतो. आणि बघा आता मी त्याला छान छेद करून घेतलेला, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, म्हणजे आतमधून त्याला वाफेने छान तो पकून येतो. आणि आपण छोटा मोठा आपल्या पद्धतीने कसाही बनवू शकतो. तर आता एवढा मोठा काही आपण एकच खाऊ नाही शकत, म्हणून आपण दोघांचं आपलं दोघा तिघांचं इझिली होऊन जातं. आणि छान असा लेअर येतात त्याला आणि झाकण ठेवून थोडा वेळ पाच मिनिट त्याला होऊ द्यायचं. आणि वरची लेअर त्याची थोडी जडली तरी चालेल, कारण वरची लेअर जर जडली तर आतमधून तरी तो छान असा पकतो. आणि बघा आता छान अशी लेअर आलेली आहे त्याला आणि आतमधून छान पकलेला पण आहे आणि टेस्टीसुद्धा राहतो खायला. तर ट्राय करून बघा तुम्हाला जर आवडेल तर. त्यानंतर मग सगळं जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे घासून घेतली आणि मग सुमितचा थोडासा सुमित अर्णवचा अभ्यासाकडे लक्ष दिलं. आणि आता रोज एक नियम चालू केलेला आहे की मी आता डायरी लिहायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांना अभ्यासाला बसवलं की मग मी माझी माझी डायरी लिहायला बसते आणि थोडंसं डेली रुटीनचं असतं. आणि त्यानंतर मी आता श्यामची आई हे पुस्तक वाचायलासुद्धा सुरुवात केलेली आहे, कारण आपण अभ्यास करत काही वाचत बसलो तर मुलंसुद्धा तसंच करतात आणि आपण मोबाईल पाहत बसलो मग त्यांचंही तसंच राहतं, म्हणून मग मी माझे चेंज केले. तर श्यामची आई हे पुस्तक वाचणं स्टार्ट केलेलं आहे मी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत आता मी शेअर करणार आहे. आणि सुमितला आता झोप आलेली आहे आणि आमचीसुद्धा आता झोपायची तयारी झालीच आहे, पण हे यायचे होते म्हणून थोडंसं वेट करत होतो आम्ही. आणि वॉलपेपर कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा आता डायरी लिहायला सुरुवात केलेली आहे, हँडरायटिंग दाखवत आहे मी तुम्हाला. तर इथे.